नमस्कार शेतकरी बांधवांनो, मानसी ॲग्रो फार्म, शनिमांडळ, तालुका जिल्हा नंदुरबार. आज व्हिडिओ बनवण्याचा उद्देश म्हणजे आपल्याला एका भावाची कमेंट आली शेतकऱ्याची की सर, बऱ्याच शेतकऱ्यांमध्ये, नवीन शेतकऱ्यांमध्ये एक कन्फ्युजन असतं, गैरसमज असतो की नेमकं कुठली व्हरायटी निवडावी, अंतर किती असावं, जमीन कशी असावी आणि कधी लागवड करावी. सगळ्यात हा विषय जास्त गोंधळदायक असतो शेतकऱ्यांसाठी. तर त्याच्यासाठी एक थोडक्यात आपल्याला जेवढी माहिती आहे ती तुम्हाला चांगल्यात चांगल्या प्रकारे आणि जी खरी आहे तीच देण्याचा प्रयत्न करणार आहे मी. आता बाजारात व्हरायट्या पहा शेतकरी बांधवांना भरपूर आहेत. आता आपला गावठी म्हणल्या तर ते एल फोर्टी नाईन सरदार म्हणतो आपण, विलास त्या आहेत. त्याच्यातच आणि दुसरी गोष्ट सगळ्यात जास्त कॉम्पिटिशन चालू आहे आपलं पेरूमध्ये, ते म्हणजे एक रेड डायमंड. त्याला भरपूर नावं आहेत, कोणी जारवी रेड म्हणतं, कोणी रेड डायमंड म्हणतं, कोणी गुजरात रेड म्हणतं. तर रेड डायमंड आणि तैवान पिंक यांच्यात बऱ्यापैकी कॉम्पिटिशन चालतं की नेमकं कुठली निवडावी. बरेच नवीन शेतकऱ्यांना एक हे कन्फ्युजन राहतं. तर त्याच्यात एल फोर्टी नाईनविषयी तर का आपण जास्त बोलत नाही. गावठी तर बऱ्यापैकी शेतकऱ्यांना माहिती आहे गावठी पेरूचं काय राहतं, नियोजन, सगळ्या गोष्टी, फवारण्या वेळेवर सगळं व्यवस्थित राहिलं तर ठीक आहे, नाही तर पिकल्यानंतर बऱ्याच प्रमाणात त्याच्यात आडी येऊन जाते. आपण बघितलं असेल प्रत्येक शेतकऱ्याचा एक दोन झाडं काही बांधावर राहता किंवा आजूबाजू कोणाचे असतील तर ते अनुभव राहतात, ते जाऊ दे. राहिली गोष्ट रेड डायमंड आणि तैवान पिंक यांच्यात नेमका काय फरक आहे, त्याच्यात भार धरण्याची कोणत्यामध्ये किती क्षमता आहे, काय अडचणी येतात. तर <clears throat> तुम्हाला पहिले रेड डायमंडविषयी सांगतो. रेड डायमंडचं असं आहे शेतकरी बांधव, जमीन दोघांना सारखी लागते. जमीन राहिलं गोष्ट जमिनीची, जमीन ही तुम्हाला ह्या प्रकारे हलकी तर मध्यम प्रकारची मुरमाळ जमीन पाहिजे, जास्त ब्लॅक कॉटन सॉईल नको. जे आपण कॉटन, प्युअर कॉटन, केळी पपई जी काळी जमीन म्हणतो, बॅ ब्लॅक कॉटन सॉईल नको आहे याला, कारण त्या ठिकाणी गलगलमुळे पाणी साचून राहिल्यामुळे झाड डेव्हलप होत नाही, मुळा डंप होता, झाड डंप होतं आणि मरची जास्त अडचण येते. राहिली गोष्ट रेड डायमंड, रेड डायमंडचं जेवढं मला माहिती आहे शेतकरी बांधवांनो, त्याला बाजारभाव हा तैवान पिंकपेक्षा जास्त असतो, डबल असतो. एखाद वेळेस बरेचसे शेतकरी आणि मला काही फोनही आले आहेत की काही गोष्टी माहीत नसल्यामुळे किंवा वेळेवर योग्य माहिती न घेतल्यामुळे माणसाकडनं चुक्या होतात, <clears throat> चूक होते. तर रेड डायमंडचा विषय असा आहे की त्याला पस्तीस ते अडतीसच्या वरती तापमान गेल्यानंतर सेटिंग होत नाही. त्याचं खूप काळजीपूर्वक कोणत्या वेळेला छाटणी करावी ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या राहतात. आता एक आपले खूप चांगली माहिती देतात ते बाळासाहेब गुंजाळ म्हणून, त्या सरांनी एक भारी व्हिडिओ बनवला आहे, मी कालच बघितला तो, की त्यांनी एकाच शेतात म्हणजे त्यांच्या शेतात एक एकर एका साईडला तैवान पिंक आणि त्याला लागून लगेच रेड डायमंड लावलेला आहे. त्यांनी आता उन्हाळ्यात छाटणी घेतली, फेब्रुवारी मार्चमध्ये घेतली असेल दोघांची, रेड डायमंड आणि तैवान पिंक. तर दोघांची छाटणी घेतल्यानंतर तैवान पिंकला किती बहार आहे आणि रेड डायमंडला किती बहार आहे, किती कडी आहे, किती फळं आहे, हे कम्पॅरिझन करून दाखवलं आहे. एकदम उत्तम अशी माहिती दिली आहे त्यांनी की तुम्ही ते जाऊन बघू शकता. तैवान पिंकला अक्षरशः झाडावर फळं मात नाही, कड्या मात नाही. आणि रेड डायमंडचं जे तर उन्हामुळे तापमानामुळं ठराविक दोन चार कड्या किंवा दोन चार फळं दिसली तर दिसली रेड डायमंडला, सगळी गळून गेलीत त्यांचं म्हणणं. आणि रिअल आहे ते, उन्हाळ्यात रेड डायमंडला सेटिंग होत नाही, झाली तर सगळी गळून जाते. त्याचा फक्त आपण जर नियोजन केलं तर हिवाळ्यातलाच बहार घेऊ शकतो वर्षातनं. आणि राहिली गोष्ट तैवान पिंक, तैवान पिंक जसं म्हटलं जातं ना सदाबहार, खरंच त्या प्रकारची. तुम्ही कितीही तापमान आता आपल्या ह्या एरियातलं माझं नंदुरबारचं आता मगाशी गेल्या दोन चार आठ दिवसात पंचेचाळीसपर्यंत पोचलेलं तापमान आहे, पंचेचाळीस. मित्रांनो कमी नाही आहे. दुपारी बाहेर निघायचा विचार होत नाही माणसाचा, पण आपण शेतकरी हो, आपण तर एवढ्या तापमानात बी कामं केली आहेत आणि करतो पण आपले सगळे शेतकरी बांधव. तुम्ही याला बघू शकता, प्रति झाड प्रति झाड कमीत कमी आत्ता अवेलेबल एकशे वीस ते तीस फळं आहे, एकशे वीस तीस. आपण थिनिंग करत राहतो, अजूनही याला थिनिंग करावी लागणार आहे. तर राहिलं नवीन लागवड करणाऱ्या शेतकरी बांधवांनो, लावायची असेल मध्यम हलकी जमीन, मुरमाड जमीन पाहिजे, निचरा होणारी चुनखडीयुक्त जमीन नको पाहिजे. वाटत असेल कन्फ्युजन तर माती परीक्षण करून तुम्ही चुनखडीचं प्रमाण चेक करू शकता. असेल बी तर आठ ते दहा टक्क्याच्या वरती चुनखडीचं प्रमाण नको पाहिजे. आठ दहा टक्क्यापर्यंत सापडलंही तर काय अडचण नाही, पण तू जास्त प्रमाण नको पाहिजे चुनखडीचं. ह्या गोष्टी बघणं महत्त्वाचं आहे. आणि नवीन काही बी करतो ना माणूस कुठल्याही गोष्टी, तर त्याच्यात पूर्ण सगळी डिटेल सगळी माहिती घेऊनच करा. कारण काय होतं, एखाद वेळेस एक भविष्यातली गोष्ट किंवा अनुभव सांगतो, एखाद वेळेस समजा एखाद्या शेतकऱ्याने घेतली कुठून माहिती किंवा यूट्यूबवरनं बघितलं असेल की रेड डायमंडला तैवान पिंकपेक्षा डबलचा भाव, दोन पटीनं भाव राहतो, त्यामुळं दिली लावून. वेळेवर सगळ्या गोष्टी माहिती नसल्यामुळे समजा झाली उन्हाळ्यात छाटणी, आणि छाटणी होऊन कळी तर निघेन, पण समजा सगळी गळून गेली तर त्यावेळेस त्यावेळेस त्या शेतकऱ्याचं काय मनस्थिती राहील पेरूबद्दल? पेरूबद्दल त्या शेतकऱ्याची मनस्थिती काय होईल की चला हे सगळं खोटं आहे, हे दाखवता लोक यूट्यूबवर एवढं, याने एवढे एकरी कमवले, तेवढे कमवले, चला हे असं राहतं, एवढे फळं राहता, काहीच नाही, माहिती सगळी गळून गेली, खोटं आहे सगळं. हे हे गोष्टी होता आणि घडलेलं बी आहे ते <clears throat> घडतं बी. आता एका भावाची कमेंट आली मला की त्याचं म्हणणं नुसता सगळे पेरूत लावायला लावता म्हणे शेतकऱ्यांना, काहीच व्यवस्थित नाही आहे, परवडत नाही, महा दीड लाख खर्च झाला, नव्वदच हजार रुपये उत्पन्न आलं. आता ते भावा झाली चूक कुठं असेल, नेमकं नियोजन काय आहे तुमचं, ते तर त्या गोष्टीवर आधारित आहे. आणि नुसतं व्हिडिओ बघून नाही शेतकरी बांधवांनो, आपलं चुकतं देखील एक की आपण घरच्या घरी व्हिडिओ वगैरे बघून सगळ्या गोष्टी अनुसरण करतो किंवा प्रयत्नात आणत असतो. त्यापेक्षा दोन दिवस काढा, माहिती घ्या, प्रत्यक्ष ज्यांचे अनुभव आहेत, ज्यांनी काढलेलंही त्या शेतकऱ्यांपर्यंत भेटा, त्या बागा बघा. प्रत्यक्ष बघितल्याशिवाय माणसाला कॉन्फिडन्स येत नाही, आत्मविश्वास येत नाही माणसाला प्रत्यक्ष बघितल्याशिवाय. तर त्या शेतकऱ्यांना भेट द्या आणि मग निर्णय घ्या. मी तर म्हणतो नवीन शेतकऱ्यांसाठी तैवान पिंक ही व्हरायटी तुमच्यासाठी उत्तम असेल. याला तापमानाची काही अडचण नाही, योग्य नियोजन, वेळेवर छाटणी, कुठं घ्यायची, कधी घ्यायची, कोणत्या महिन्यात घ्यायची, सगळं माहिती राहिलं तर बिनधास्त उत्पन्न येतो शेतकरी बांधवांनो. तुम्ही बघू शकता इतका सुंदर प्रमाणे एवढी चांगली सेटिंग आहे. तर हे सगळं याप्रमाणे व्हायला लागलं आहे फळं. हे असं नियोजन राहिलं व्यवस्थित तर काय अडचण कशाला येईल. आता छाटणीपूर्वीच राहिलेले फळं एक दोन काही झाडांना आता पाहिजे तुम्हाला दाखवतो. हे छाटणीच्या पहिले राहून गेलेलं फळ, याला तर हे आपण आता एकच अवेलेबल झाला म्हणून बाजारातलं चालवर आणलं एक फॉर्म या पाय ह्या क्वालिटीचं. अजून तर त्याला आपण अजून या बागेला सिंगल कॅल्शियम बोरांचा डोस दिला गेलेला नाही अजून. स्प्रे वगैरे चालू आहेत, दुसरे मायक्रोन्यूट्रॉन म्हणा, सूक्ष्म अन्नद्रव्ये बारा एकसष्ट तीन एकोणावीस हे देणं चालू आहे. तर वे योग्य माहिती आणि योग्य नियोजन याशिवाय कुठल्याही गोष्टी सुरू करायच्या नाही शेतकरी बांधवांनो.
तुमच्यासाठी अजूनही एक वेळेस सांगतो की तैवान पिंक ही नवीन शेतकऱ्यांसाठी चांगलं राहील, कारण थोडंफार कमी जास्तही नियोजन किंवा काही झालं तर याला काही जास्त फरक पडत नाही. राहिली गोष्ट मिलीबाग आणि निमॅटोड, ह्या दोन गोष्टींना जास्त सांभाळावं लागतं, बाकी दुसरी काही जास्त अडचण येत नाही. निमॅटोडविषयी आणि मिलीबागविषयी सतर्क राहावं लागतं थोडं. वेळेवर दोन दोन महिन्यांनी बाजारात असलेले चांगले औषधं कृषी दुकानदारांचा सल्ला घेऊन देत राहणं हे खूप महत्त्वाचं आहे. धन्यवाद शेतकरी बांधवांनो. काही माहिती जास्त लागत असल्यास मानसी ॲग्रो फार्म या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. काही अडचण असेल किंवा माहिती पाहिजे असेल तर कॉलही करू शकता, नंबरही आपला चॅनलवर. धन्यवाद.